श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या विकासतीर्थ बाईक रॅलीचे सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर बसस्थानक परिसरात भव्य दिव्य असे स्वागत करून ही रॅली सिन्नर शहरातून मिरवण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात राज्यसभेवर भाजपाचे निवडून आलेल्या तीन खासदारांचे मोठ्या जल्लोषात अभिनंदन करून फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या विकासतीर्थ बाईक रॅलीचे सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने प्रभारी जयंत आव्हाड, भाजपा तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष मनोज शिरसाट, सविता कोडुरकर, महेश काळे, विनोद आंबोले, मंगला झगडे, रोहिणी कुरणे, रुपाली काळे आदींसह पदाधिकाऱ्यांच्या वतीने सिन्नर बस स्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ही बाईक रॅली गावठा, नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून राज्यसभेवर भाजपाचे निवडून आलेल्या तीन खासदार यांचे मोठ्या जल्लोषात अभिनंदन करण्यात आले व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर मिठाईचे वाटप करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 8 वर्षाच्या लोककल्याणकारी कार्याचा लेखाजोखा पदाधिकाऱ्यांनी SN न्यूजच्या माध्यमातून जनतेसमोर मांडला. या प्रसंगी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन दराडे, संघटक सरचिटणीस सुरेश पिंगळे, महेश घोडगे, अरुण आंबेकर, मदन बिन्नर, शरद जाधव, दर्शन भालेराव, दत्तात्रय आचार्य, स्वरूप परमार, महेश गायकवाड, महेश ठोके, सजन सांगळे, महेश काळे, प्रमोद शिंदे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बाईक रॅलीची सांगता करून ही विकास तीर्थ रॅली निफाडकडे रवाना करण्यात आली. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आम्ही 11 तारखेला माननीय मोदी साहेबांच्या यशस्वी केंद्र सरकारच्या 8 वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल आम्ही मोदी साहेबांच्या विकास रथ यात्रेचा या ठिकाणी आम्ही युवा मोर्चाच्या वतीने प्रारंभ केला. त्यामध्ये मोदी साहेबांनी आजपर्यंत 8 वर्षामध्ये गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी जी काही विकास कामे केली, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे काही विकास कामं केली, त्या सर्व कामांचा आढावा आम्ही या ठिकाणी या विकास रथावरती लावलेला आहे. त्यानंतर 370 असेल, अयोध्याचं मंदिर असेल, त्यानंतर कलम असेल, त्यानंतर सर्जिकल स्ट्राईक्स असतील, जे पण काय असेल, आम्ही सर्व काही या ठिकाणी रथाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण चित्रित केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत मोदी साहेबांचे विचार आणि त्यांचे पुढील कामकाजासाठी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी आम्ही हा विकास रथ पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे. प्रत्येक मंडळ स्तरावर आम्ही या रथाला घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे आणि 19 मंडलांपर्यंत हा रथ आम्ही घेऊन जाणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये मोदी साहेबांचे हात युवा मोर्चाच्या माध्यमातून आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही या रथाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. आणि मोदी साहेबांनी आतापर्यंत महिलांसाठी मुलींसाठी जी काही सुकन्या योजना असेल, त्यानंतर मुद्रा योजना असेल युवकांसाठी, त्याची माहिती या ठिकाणी प्रत्येक तालुका स्तरावरती, मंडळ स्तरावरती झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही या रथाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि हा विकास रथ आम्ही पूर्ण जिल्ह्याभरात आणि प्रत्येक मंडलापर्यंत घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे. आणि आम्ही या ठिकाणी सिन्नरकरांनी या रथाचं जे स्वागत केलं जोरदार, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी <laughs> देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपला राज्यसभेवरचे तिसरे खासदार या ठिकाणी निवडून आणण्यासाठी जो प्रयत्न केला तो यशस्वी झाला आणि महाविकास आघाडी सरकारला दाखवून दिलं की परत एकदा भारतीय जनता पार्टीची काय ताकद आहे. त्यामुळे परत एकदा भारतीय फडणवीस साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाशिक शहरातून जो रथयात्रा महोत्सव काढलेला आहे तो मोदी साहेबांचा अतिशय इतका छान उत्कृष्ट काढलेला आहे. त्यांनी त्यांच्यावाल्या सांगितल्या तेवढ्या स्कीम खूप कम जास्त आहे, सांगता येणार नाही इतक्या त्यांनी योजना गोरगरिबांना खूप काही काही त्यांनी लाभ दिलेला आहे. आणि या रथयात्रा इथं आली त्याच्यामुळे आम्ही इतके छान प्रकारे स्वागत केले त्यांचेवाले की प्रत्यक्षात सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांनी सर्व इथे इतके छान स्वागत केले, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जे भारतात जे मोदींना सत्तेवर येऊन 8 वर्ष झाले आणि त्यांची जी कामकाजाची दिशा आहे ती खूपच चांगली आहे. आणि आज त्यांनी हा जो योजना राबवल्या त्यांचे आज आपल्याला चित्रीकरण या रथातून दिसतंय. आणि हा रथ गावोगाव जाऊन महाराष्ट्राला अशा बऱ्याच योजना त्यांचा लाभ घेतलेला आहे. शेतकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, आदिवासी असतील, अशा सर्वच लोकांना याचा फायदा झालेला आहे. आणि या योजना अशा खूप चांगल्या आहे. म्हणजे चुलीपासून तर मोठ्या शासकीय याच्यापासून सर्वांनाच याचा लाभ घेतात आणि मोदींच्या योजना या सर्वांनाच आवडतात. म्हणून आम्ही आज आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि आज जे रात्री जे आमची जे निवड झाली त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार मानतो आणि देवेंद्र फडणवीसांचा असेच आम्ही कायम त्यांच्या पाठीशी राहू.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं जिल्ह्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे माननीय सचिनजी दराडे, त्यांचे सरचिटणीस सुरेश पिंगळे, प्रशांत बोडके ही सर्व मंडळी आज त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेऊन हा विकास रथ नाशिक जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे विकास काम आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा विकास रथ युवा मोर्चाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये फिरत आहे. ते त्र्यंबकेश्वरहून निघाल्यानंतर इगतपुरी तालुक्यात गेले, इगतपुरीतून आता सिन्नरला आलेले आहे. या ठिकाणी आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. नरेंद्र मोदींनी या महाराष्ट्रातल्या अगदी गोरगरीब महिलांपासून, म्हणजे ज्या महिला चुलीवरती स्वयंपाक करीत होत्या त्या चुलीमुळे त्या धुरामुळं जे आमच्या लाखो माता भगिनींचे डोळे जात होते, त्यांना त्या धुरामुळं फुफ्फुसाचे गंभीर असे आजार होत होते. याची कणव माननीय मोदी साहेबांना आल्यामुळं मोदीजींनी उज्ज्वला गॅस योजनेच्या मार्फत गोरगरीब जनतेला, जे खऱ्या अर्थाने दारिद्र्यरेषेखाली जीवन जगतात, त्या लोकांना उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून मोफत गॅस दिले. मोदीजींचा हा विकास रथ युवा मोर्चाच्या माध्यमातून प्रत्येक तालुका स्तरावरती जाऊन या ठिकाणी त्यांची माहिती दिली जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज या ठिकाणी जे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्यांची सर्व टीम या ठिकाणी आलेले आहे, त्यांचं मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारचे 8 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 8 वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने भारतीय जनता युवा मोर्चाचे आमचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन दराडे यांच्या नेतृत्वाखाली संबंध नाशिक जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व मंडलांमध्ये या विविध योजनांची रथयात्रा ही निघालेली आहे. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात ते पोहोचणार आहेत. केंद्र सरकारच्या योजना, मग त्यात उज्ज्वला योजना असेल, प्रधानमंत्री वयवंदना योजना असेल, प्रधानमंत्री रोजगार योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, रोजगार प्रोत्साहन योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, Fit India, Startup India, Khelo India, Atmanirbhar Bharat, प्रधानमंत्री कौशल विकास योजना, विविध योजना सांगाव्या किती, योजना सांगायला गेलं तर कदाचित 8 दिवस कमी पडतील, इतक्या योजना मोदी सरकारच्या वतीने देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेल्या आहे. या ज्या योजना जशा देशभर पोहोचलेल्या आहेत तशाच पद्धतीने या योजना सिन्नर तालुक्यातल्या आणि सिन्नर शहरातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मग त्यामध्ये शौचालय योजना असेल, त्यामध्ये उज्ज्वला गॅस योजना असेल, शेतकऱ्यांच्या खात्यांवर दर 4 महिन्याला 2-2 हजार रुपयाची योजना असेल, कोणत्या ना कोणत्या योजनेच्या मार्फत मोदी सरकार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे. हे जे जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे हे काम पुन्हा एकदा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने सचिन दराडे आणि त्यांची टीम करत आहेत. त्यांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज दुग्ध शर्करा योग, काल जी निवडणूक झाली, तिसरा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा धनंजय महाडिक यांच्या रूपाने निवडून आला. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं कौशल्य दाखवून दिलं. पराजय होणारा उमेदवाराचा विजय कसा खेचून आणायचा हे फडणवीसांकडून शिकावं. अतिशय कुशल नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेलं आहे आणि म्हणूनच दिल्लीत देवेंद्र आणि दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र असं जे म्हणलं जातं ते काही वावगं नाही. मी पुन्हा एकदा या वरिष्ठांच्या नेतृत्वाखाली ही आमची टीम जी काम करत आहे या संपूर्ण टीमला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने त्यांची वाटचाल पुढे चालू राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.